हाय, हॅलो, नमस्कार. तर थंडीची सुरुवात झाली आहे कधीपासून आणि मार्केटमध्ये एकसारखे पेरूच दिसत आहेत. मग म्हटलं पेरू घ्यावेच. पेरू घेतले आणि मग आठवलं chatpata peru, जे लहानपणी आपण खायचो. मग काय करायला घेतले. एकदम सोपी रेसिपी, फक्त पेरू पाहिजे, चाट मसाला पाहिजे, तिखट मसाला पाहिजे आणि मीठ पाहिजे. पेरू मस्तपैकी धुवून घेतला आणि त्याला मस्त कापून घेतला, उभा कापून घेतला. पेरू पण इतका मोठा आहे की मी अर्धाच पेरू घेतला आहे. अर्धा पेरू घेतला आहे पण एवढे त्याचे स्लाइस झाले. आता आपण हे ना प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये आपले मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये मी चाट मसाला सांगितल्याप्रमाणे आणि तिखट मसाला आणि मीठ आपल्या चवीनुसार. बरं, तिखट तुम्हाला आवडीनुसार टाका हा, म्हणजे मी तिखट एक्स्ट्रा टाकलं आहे, मला तिखट खूप आवडतं म्हणून. तुमच्याकडे लिंबू असेल तर त्यावर तुम्ही लिंबूही पिळून घेऊ शकता. माझ्याकडे लिंबू संपला होता त्यामुळे मला टाकायला नाही जमलं, पण लिंबू टाकून छान लागतं. आता आपण त्यांना छानपैकी मिक्स करून घेऊया आणि मग आपले झाले chatpata peru तयार. आज मी विंडोमध्येच तयारी केली, कारण का रेसिपी ही सोपी होती, खूप सिंपल होती आणि थंडीही मस्तपैकी होती. मग म्हटलं विंडोमध्येच करूया. पेरूचा सीझन आहे, तुम्हीही नक्की करून बघा आणि मला सांगा टेस्ट कशी होती. तर तोंडाला आता पाणी सुटलं आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.